गतीचं टपोर डोल जसं कोल्याचं जाल, माझं काळीज बुळत्यात मासोळी झाले, याचा खऱ्या अर्थाने अर्थ मला आज कळलेला आहे राव. नमस्कार मंडळी, या जेवायला वैष्णवीमुळे आज हे सुख लाभले, सुख कळले, बापरे. तर आज आपण खातोय फिश फ्राय. सर्वप्रथम इकडे आहे कोलंबीची खिचडी राव. कोलंबीच्या खिचड्याच्या बाजूला आहे इकडे बांगड्याचं कालवण, बांगड्याचं तिखलं, या टू बी स्पेसिफिक तिखलं. इकडे आहे बांगडा फ्राय, त्याबरोबर सुरमई फ्राय, पापलेट फ्राय, कुपा फ्राय आणि कुप्याचं कालवण. इकडे आहे कोलंबी, ऑफकोर्स कोलिम आणि सोल कढी पण आहे आज. तिकडे भाकऱ्या आहेत तांदळाच्या पिठाचा आणि इकडे आहे खजाना. <laughs> जे हे नीट मांडले नंतर इथे तुटणार आहे मी. हॅशटॅग घरगुती स्वस्त खा आणि मस्त राहा. तिचं काळीज, माझं काळीज.